महिना झालेला मला मला बाळ बाळ आणि ते पण झाले सगळ्यात सुरुवातीला खूप खूप अभिनंदन सर्वजण ऐकू शकताय की तेरा वर्षानंतर सरांना बाळ झालेला आहे या सर अनुभव सांगायचा आहे की तुम्हाला बाळ तेरा वर्ष काय काय म्हणजे कारण असतं व तुम्ही म्हणजे बाळ तेरा वर्षानंतर आलं तुम्हाला म्हणजे सगळ्यात आधी मी माझ्या रॉयल फिटनेस फॅमिलीचा मॅडम खूप खूप आभारी आहे की मी माझ्या मिशेच्या प्रेग्ने याच्या आधी खूप काही खर्च केला पण मला नाही जमलं ते मी म्हणजे कमीत कमी तीन चार वर्ष आम्ही खूप प्रयत्न केले नंतर प्रयत्न आम्ही सोडून दिले आणि मी आधी वर्कआउट करायला लागलो आणि आपला न्यूट्रिशन आणि आहार घ्यायला लागलो तो माझ्यामधला जो बदल बघून वर्कआउट वगैरे आपलं चालू केलं चालू केलं आणि हळूहळू शेक घ्यायला सुरुवात केली न्यूट्रिशन घ्यायला सुरुवात केली आणि हे आम्हाला म्हणजे घेतल्यानंतर त्रास बीपीचा त्रास डॉक्टरच्या सल्ल्याने याची बीपीची उघडी पण गोडी बंद केलेली होती आणि अचानक हे असं दोन तीन महिन्यानंतरच एकदम बदल झाला की हिला त्रास व्हायला लागला पोट वगैरे हो तर आम्ही डॉक्टर आधी आम्ही घरी वगैरे टेस्ट केलं तर त्याच्यामध्ये दाखवत नव्हतं पण हिला परत त्रास व्हायला लागला तर आम्ही डॉक्टरांकडे गेलो आम्हाला त्याच्यात काहीच माहिती नव्हतं गेले डॉक्टर कडे गेल्यानंतर त्यांनी म्हंटल की तीन महिने होऊन गेले तुम्हाला आम्हाला माहित पण नाही पडले तीन महिने मग एकदम प्रोसेस सुरू झाली मॅडम हे सगळं आपल्या रॉयल फिटनेस फॅमिली मुळे आणि सकाळ संतुलित आहार मुळे झालं आहे मॅडम यस येस येस सर खूप अभिनंदन आहे दोघांचं आणि खूप छान असा अनुभव शेअर केलेला आहे येस सर आम्ही मॅडमांना देखील बोलू इच्छित आहोत की मॅडम देखील त्यांचा स्वतःचा स्वतःच्या uh, so, uh, yes. नमस्कार मॅडम मैं। uh, yes, मॅडम मी uh, तीन महिने ऑपरेशन घेत होती आणि वर्कआउट करत होती वर्कआउट याचा नाही चांगलं जोमाने नाही आपल्या उड्या मारणे सगळे स्टेप मी करत होती जसं तुम्ही करत होते मला तरी दोन महिन्यानंतर कळलं की मी खूप मी प्रेग्नेंट आहे पण मला तीन महिन्याला चार पाच दिवस कमी असताना कळलं आणि मी तीनही महिने ऑपरेशन घेतलं आणि जेव्हा मला त्रास व्हायला लागला मला दम लागत खूप दम लागेल त्यामुळे तू गोड वगैरे खाल्लाय तुझं वजन वाढलाय म्हणून तुला दम लागतोय मग असं वाटायचं मला स्टेप वगैरे हो चढलं मला का बरं धाप लागते घड्या का असं का बरं होतंय मग मी चेक करून बघितलं पण ते निगेटिव्ह आलं मॅडम माझं मग माँग, शेवटी म्हटलं चला आता ऍसिडिटी होऊन आहे का पोटामध्ये त्रास होत आहे मग शेवटी डॉक्टर कडे गेली तर डॉक्टर म्हणे बेटा अभी चार पाच दिन बाकी तीन मात बाप अरे बापरे म्हटलं असं झालं मॅडम माझ्यासोबत त्याच्यानंतर yes. मी आपल्या सगळ्या न्यूट्रिशन घेत गेली मॅडम तुम्ही जे न्यूट्रिशन घेतलं ते डॉक्टरांच्या सल्ल्याने घेतलं की डॉक्टरांच्या सल्ल्याने घेतलं मॅडम आणि तुम्ही काय काय युज केलं मॅडम न्यूट्रिशन मध्ये काय तुम्ही घेतलं मॅडम जे सुरुवातीला सगळे न्यूट्रिशन कॅल्शियमच्या टॅबलेट फक्त मी फॉलिक एसिड वगैरे मी बाहेरच मॅडमची घेतली होती डॉक्टर मॅडमची पण बाकीचं आपलं फायबरची टॅबलेट कॅल्शियमचे टॅबलेट टॅब्लेट आपण आपलं डेली आपण जे न्यूट्रिशन घेतो ते मी डेली घेत होते आणि तुम्ही सध्या आहार घेत आहात का आपला हो हो येत मॅम थँक्यू थँक्यू सो मच मॅडम आणि सर तुम्ही दोघांनी अनुभव शेअर केलेला आहे कारण खरंच डोळे उघडण्यासारखा एक अनुभव आहे तुमचा दोघांचा की तब्बल तेरा वर्षांनी वर्षांनी जबरदस्त असा न्यूट्रिशन युज करून मॅडमांना बाहेर आलेला आहे आणि हा यांचा वैयक्तिक असा रिझल्ट आहे इथे मी डिस्क्ले देत आहे की हा